आठवणींचा डोह, भाग क्रमांक पंचवीस. कार्यकर्ता. आम्ही कॉलेजला वेळेवर जात असत. वाचनालयात जाऊन पुस्तके बदलून आणत असत. एक दिवस पटेल टी सेंटरमध्ये कॉम्रेड सुभाष लांडे पाटील कार्यकर्त्यांशी बोलत होते. बाळू घोडके आणि मी त्या ठिकाणी पोहोचलेलो होतो. तर लोकसभा निवडणुकीची चर्चा त्या ठिकाणी चालू झालेली होती. कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून अरुण पाटील कडू यांना तिकीट जाहीर होणार होते. त्यामुळे युवकांनी त्यांच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येने प्रचारामध्ये सहभागी व्हावं आणि या मदत कार्यामध्ये उतरावं अशी वरिष्ठांनी सूचना केलेली होती. राज्यभरातून युवक संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी येणार होते. आम्ही सुद्धा त्या प्रचारामध्ये सहभागी व्हावं असं कॉम्रेड सुभाष लांडे पाटील यांनी सूचना केलेली होती आणि त्यानुसार बाळू घोडके, प्रदीप लद्दे, कॉम्रेड सुभाष लांडे पाटील आम्ही शेवगावहून सहभागी झालो. तर नगरहून सुधीर टोकेकर, नानासाहेब कदम हे आले. श्रीरामपूरमधून आम्ही सर्वजण एकत्रपणे प्रचार करत असत. नेवासा येथून ॲडव्होकेट बनशी सातपुते, कॉम्रेड आप्पासाहेब वाबळे हेही आलेले होते. लाल निशान पक्षाचे भीर भावके यांच्या चटईच्या कार्यालयात आम्ही सर्व मुक्काम करत असत. काही दिवसातच तिथं कोल्हापूरवरून comrade Avinash Pansare, comrade Appa Patil, comrade Milind Kadam व त्यांचे इतर सहकारीसुद्धा आलेले होते. आम्ही सर्वजण एकत्रपणे काम करत असत. राजस्थान, हरियाणा या परिसरातील कामगार संघटनांनी नेत्यांच्या नव्या कोऱ्या कमांडर प्रचाराच्या साठी पाठवलेल्या होत्या आणि त्यांच्या वतीने ही मदत निवडणुकीत उभा राहिलेल्या उमेदवारासाठी होती. त्यापैकी एक जीप आम्हाला मिळाली.
मग पोस्टर रंगवणे, माहितीपत्रके चिटकवणे, गाडीत भोंग्यावर प्रचार करणे अशी सर्व कामे आम्ही करत असू. गावागावात सभा असत. गावात सभा असली की मग त्या अगोदर लोक जमा करण्यासाठी गाणे सादर करत असत. वातावरण निर्माण करण्यासाठी गाण्यांचा वगैरे उपयोग होत असे. कोल्हापूरहून आलेल्या कार्यकर्त्यांकडे वाद्यसाहित्य होतंच. ते खूप छान क्रांतिगीते साजरी करत. त्या काळात औरंगाबादचे प्राध्यापक राम बाहेती सर, कोल्हापूरचे कॉम्रेड नामदेवराव गावडे, बीडचे कॉम्रेड नामदेव चव्हाण, बार्शीचे प्राध्यापक तानाजी ठोंबरे, श्रीरामपूरचे कॉम्रेड भीर बावके यांच्याशी आमचा चांगलाच परिचय झाला. कोल्हा कोल्हार परिसरातील प्रचाराच्या निमित्ताने कोल्हार परिसरात गेलं की कॉम्रेड एल पी दातीर यांच्या वस्तीवर जेवण होत असे. गळीमचे कॉम्रेड पांडुरंग दातीर, लोणीचे कॉम्रेड बाबा शेख यांच्याकडे त्यानिमित्ताने जाणं होई. बेलापूर, देवळाली प्रवरा या परिसरात गेलं की कॉम्रेड मार्शल भाऊ संसारे यांच्या गांधीगिरणी परिसरातील वस्तीवर पिंपळाच्या खूप मोठ्या अशा झाडाखाली आम्ही निवांत बसत असत. कॉम्रेड अविनाश परिसर पानसरेला हा परिसर खूप आवडत असे. कॉम्रेड मार्शल भाऊच्या घरी कायम कार्यकर्त्यांची गर्दी असे. एक दिवस एका गावामध्ये बाळासाहेब घोडके आणि मी भिंती रंगवत होतो. भिंती रंगवण्याचं आमचं काम चालू असताना त्यांचे मोठे बंधू त्या ठिकाणी आले आणि ते बाळासाहेबाला घरी चालण्याबद्दल आग्रह करत होते. म्हणजेच ते त्याला घ्यायला आलेले होते, पण तो जायला तयार नव्हता. त्यांनी कॉम्रेड सुभाष पाटलांना घरची सर्व चर्चा सांगितली. त्याचं लग्न जमलेलं होतं आणि त्यासाठी त्याचं जाणं आवश्यक होतं. पाटलांनी त्याला समजून सांगितलं आणि मग तो गेला. अशा अनेक गमती जमतीसोबत ही निवडणूक म्हणजे आयुष्यभरासाठी एक प्रशिक्षण सत्रच ठरलं. कॉलेज व्यतिरिक्त शहरात कोणताही कार्यक्रम असला की आम्ही त्या कार्यक्रमाला जात असू. एकदा कॉलेजवर काव्यवाचन स्पर्धा घेण्यात येणार होत्या. अकाउंटच्या क्लासला वेटिंगवर असताना हा विषय निघाला.
तिथं डहाळे नावाचा एक मित्र आमच्यासोबतच क्लासला येत होता. तो म्हणाला, कविता फार सोपी असते. कशी? तर त्यांनी एक कविता म्हणून दाखवली आणि आम्हा सर्वांना स्पर्धेत नाव द्यायला सांगितलं. मी नाव दिलं, पण कविता तर काही तयार नव्हती. स्पर्धेच्या अगोदर एक दोन दिवस त्यानं एक कविता लिहून दिली. ती कविता मी सादर करणार होतो. भाऊसाहेब काळेंनी त्यासाठी मला विरोध केला आणि कविता स्वतःची असेल तर बोल, नसेल तर कविता स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा नाही असं मला सांगितलं. भाऊसाहेब माझा जवळचा मित्र असल्याने मी त्याचं ऐकलं. मग रात्रीतूनच एक कविता लिहून काढली, ती सादर केली. बक्षीस मिळालं नाही, पण कविता जमली, वाहवा पण मिळाली आणि तेव्हापासून मी कविता लिहायला सुरुवात केली. यापूर्वी मी फक्त लेख लिहित असे. I T आयचे प्राध्यापक चंद्रकांत भोसले सर यांनी एकदा ते राहत असलेल्या परिसरामध्ये गौरव बंगल्यावर काव्यसंमेलन ठेवलेलं होतं. तिथंही आम्ही सर्व मित्र गेलो. तिथं मान्यवर कवी प्राध्यापक चंद्रकांत म्हस्के, प्राध्यापक डॉक्टर शंकर चव्हाण, वसंत मुरदारे, चंद्रकांत कर्डक असे खूप सारे लोक उपस्थित होते आणि त्यांच्यासमोर आम्ही कविता सादर केल्या आणि काव्यसंमेलनाचा आनंद घेतला. अशा प्रकारे आमचं महाविद्यालयीन जीवन पुढे पुढे सरकत होते.